ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुम्ही आमच्या धर्मात आल्यास पैसे देऊ असे म्हणत धर्मांतर करण्यास दबाव टाकल्याप्रकरणी रवी फादर याच्यावर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी संगीता कैलास राजपूत वय 59 राहणार भूषणनगर वांगी रोड यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी आरोपीला तपास कार्यात सहकार्य करण्याच्या अटीवर नोटीस देऊन सोडण्यात आल्याची माहिती तपास पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी दिली. फिर्यादी संगीता यांना आरोपीने तुम्ही आमचा धर्म स्वीकारावा, आमचा धर्म स्वीकारल्यानंतर तुम्हाला 10,000 रुपये मिळतात, ते पैसे तुम्ही दान केल्यास तुम्हाला पुण्य लाभेल, यासाठी तुम्ही फॉर्म भरून द्यावा असे वारंवार सांगत होता. रविवार दिनांक 20 जुलै रोजी संगीता या आपल्या घरासमोर त्यांच्या मैत्रिणीसोबत बसलेल्या असतानाही आरोपीने धर्मांतराचे आमिष दाखविले. शिवाय त्यांच्या एका मैत्रिणीला धर्मांतर केल्यास तुमच्या मुलाचे लग्न होईल, दुसऱ्या मैत्रिणीला मी लाल रंगाचे पेय देतो, ते तुम्हाला प्यावे लागेल, कारण ते आमच्या धर्मात प्यावेच लागते, अशा प्रकारे दबाव टाकला, अशी फिर्याद संगीता राजपूत यांनी दिली आहे.
माणूस दिसतोय का तुम्हाला? हा अक्षरशः दगडफेक करतो. जे लोक हिंदूमधले लोक ख्रिश्चन होत नाही असं त्याला समजल्यानंतर तो असा दगडफेक करतो आणि आजूबाजूच्या लोकांना कशा पद्धतीने त्रास होईल ह्याचा तो नेहमी पुरेपूर प्रयत्न करत असतो. यांनी पहिला प्रयत्न असं केला की 10 वर्ष तिथं रहिवासी असल्याचं नाटक केलं आणि तिथली जागा बळकावली आणि बळकावून अजून ती जागा त्याच्या नावाने पण झालेली नाही आहे. ह्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे ती आहेत. आणि ह्याच्या अशा पद्धतीने हा काय करतो, ज्याच्या जे जे लोक बाबा कुठल्या तरी एखाद्या डॉक्टरांना बोलवतो, या मी तुमचा रोग बरा करतो किंवा असे काहीतरी फॅसिलिटी ठेवतो की जेणेकरून लोक त्याच्यापर्यंत आली पाहिजेत आणि अशा पद्धतीने आजूबाजूच्या लोकांना तो त्रास देतोच देतो. जर कुणी बाबा हिंदू लोक तयार होत नसतील ह्या गोष्टीसाठी तर त्यांच्या घरी जाणं, त्यांच्या घरासमोर मुतणं अशा पद्धतीने तो करत असतो, लघवी करत असतो. परत जे लोक बाबा जेवण वगैरे केलेले जे हाडं असतात मटणाची, ते त्यांच्या मुद्दामून त्यांच्यासोबत भांडण कुठल्या तरी कारणाने काढून त्यांच्यावरती राग काढण्याचा प्रयत्न तो भीती निर्माण केली आहे. त्यांनी इतकी भीती निर्माण केली आहे, बऱ्याच वेळा त्यांनी पोलिसांची धमकी ह्यांना दिलेली आहे.
आणि मागितलं तर असं मागितलं तर एक घागर पाणी देत.
एक 15-20 मिनिटांनी करतो तुम्हाला कॉल, जरा इथं गर्दीत आहे, करतो तुम्हाला.
त्यांच्या मनात इतकी भीती निर्माण केलेली आहे त्या माणसाने की त्यांना बोलायला सुद्धा ठेवलेलं नाहीये.
ते कोणतर आणते माणूस बोलून सारखा घरोघरी पळतं, या तुम्ही डॉक्टर आलेले, त्याची रोग तपासायचं, हे करायचं ते करायचं म्हणून बोलवतंय आम्हाला, पण आम्ही जात नसते.
हा,
कसं आहे ते लोकांवर विश्वास नसते म्हणून आम्ही जात नाही. आणि लेकरं बाळ त्याची बायको खेळू देत नाही. बोल आलं लेकरांचं की घरात घेऊन पळून जाते, बाहेर जरी पडलं तर ते वापिस बोल देणार नाही, लेकरांना शिवी गाळ देणार, बोलणार, लेकरांना वाट खेळूच देत नाही.
आम्ही पहिल्यापासून राहिलेले, आम्ही एका गल्लीत सगळे लहानपासून मोठे झाले.
लहान मुलांना पण तो खूप वेगळ्या पद्धतीने त्रास देतो. लहान मुलांना सुद्धा तो दगडफेक करतो, मोठ्यांना तर त्रास देतोच देतो, तो लहानांना देखील तितकाच त्रास देतो तो.
कचरा गाडी आत येऊ देत नाही, गाडी लावून टाकताय समोर, कचरा गाडी वाट येऊ देत नाही.
तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे हीच आमची विनंती आहे. सगळ्या महिलांची देखील तीच विनंती आहे. कारण जर आत्ता त्याला जर अशा पद्धतीने सूट दिला, कारण हे एक वर्ष झालं प्रकरण चालू आहे, त्याला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा तू अशा पद्धतीने वागू नकोस, पण तो नराधम ऐकण्याच्या लायकीचा नाही आहे. त्याच्यामुळे त्याला लवकरात लवकर एकदम कडक शिक्षा व्हावी हीच माझी विनंती आहे, सर्व महिलांची विनंती आहे.
आणि मुलांना असं मारतंय की बेफाम मारतंय. मी एकदा घरामध्ये त्यांनी कुलूप घालून पोराला साखळीने बांधलं होतं आणि पूर्ण रक्त आलं त्याच्या अंगाला. मग मला त्यांनी म्हणला, ओ आजी, ओ आजी. मी म्हणलं काय? त्यांनी होता 15 वर्षाचा. मग मी म्हणलं काय? तर मला छन्नी हातोडी द्या. मग मी छन्नी हातोडी दिली पोराला आणि मी म्हणलं जा पळून कुठे तर जा, पण राहू नको म्हणलं. आणि काय कर, भांडणं करायला ना, लाकडं घेऊन दगडं घेऊन मारामारी करतात, वरून खाली इटा टाकतात, भांडणं करतात. मग काय सांगायला गेलं की त्यांच्या त्यांच्याच लागतं, एवढं मोठं सोडत त्यांनी सांगतच नाही, ती ऐकत बी नाही ती काय सांगितलेलं.
दारू पिऊन लोकांच्या दारासमोर लघवी करतो, उभा राहून दारासमोर, यांच्या दारासमोर.
आमच्या गेट समोरच बायकांच्या समोर तो लघवी कर.
हे आज रामवाडीमध्ये आपल्या हिंदूंना ख्रिश्चन कराचं कटकारस्थान चालू होतं. आज तिथल्या जागृत हिंदूंनी शिवराजदादाला सांगितलं, शिवराजदादाने आम्हाला बोलून घेतलं आणि तिथं आज सगळा कट उधळून लावला आहे. तो आपल्या हिंदूंना वाईनमधनं ब्रेड गुंबून काहीतरी गोष्टी करण्यासाठी, बघा हे पत्र आहे का, हे पत्रक, ही त्याची डायरी, डायरीमध्ये अनेकाचे नंबर आणि पैशाचे व्यवहार आहेत काय. आणि हे सर्टिफिकेट हिंदूंना द्यायचे सर्टिफिकेट आहे ख्रिश्चन झाल्यावर. हे धर्मांतराकडं पूर्ण षडयंत्र आहे. तो सुद्धा धर्मांतरितच आहे, मूळ ख्रिश्चन नाही आहे काय. तो इथला नाही आहे, तो बाहेरनं कुठून तर आलेला आहे. आणि हे सगळ्या काही गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. हो का, हे त्याच्या सगळ्या गोष्टी लोकांना दवाखान्यात दाखवणे, हे सगळे कागदपत्र, या सगळ्या एवढा सर्टिफिकेट आहे.
हे बघा, हा माणूस
हां हां वाडी या भागामध्ये एक आपल्या हिंदूंना धर्मांतरित करणारा, आपल्यातनं धर्मांतर झालेला एक पादरी इथं सापडला आहे. तो फुल नशेत आहे आणि तिथल्या बायकांना तो वाईनमधनं ब्रेड देऊन आणि काहीतरी गुंगीचं औषध देऊन तिला येशू किती चांगला आहे आणि आपले हिंदू देवदेवता शैतान आहेत ही त्याची भाषा होती. आणि तिथं त्यांनी त्याची दादागिरी चालती आणि पहिला बी त्या नावाने कंप्लेंट आहेत, पण त्याच्यावर ठोस हे झालं नाही, आत्तापर्यंत कारवाई झाली नाही. आता आपले शिवराजदादा येतही सर्वांनी हिंदुत्ववाद्यांनी मिळून तिथं छापा टाकला. टाकल्यानंतर ना अनेक सर्टिफिकेट मिळाले. हे रिकामी सर्टिफिकेट आहेत की धर्मांतर झालं की सर्टिफिकेट, ती सहीचे सर्टिफिकेट आहेत.
मावशी इकडे या सगळे, रेणुका सगळ्यांना घेऊन ये.
हा, मला एक सांगा, हे बघा, हे खाली तर सही आहे, अजून वरती नाव नाही, काय नाही, कोरे सर्टिफिकेट आहे. म्हणजे ह्याने काय विचार काय केला, तर हे कोण आहे सर्टिफिकेट करणारा? नाव जयराजू डेव्हिड, काय जयराजू डेव्हिड म्हणून आहे, त्यांनी कोरे सर्टिफिकेट दिले. तर हे आलेत कुठनं काय, तर यांचं चर्च कुठलं आहे मूळ?
हे आजूबाजूच्या महिला आहेत.
मुंबई काय, हा, गोमा गल्ली, नारायण हर चालवा, भयंडी, काशीनाथ हॉस्टेल, बंदार रोड, विरासवा, अंधेरी, मुंबईमधनं हे सर्टिफिकेट आले. आणि आत आत हे बंद झालं पाहिजे, ट्रस्टवर बंदी आणली पाहिजे की कोरे सर्टिफिकेट आहे.
ताबडतोब हा सर्टिफिकेट कुठलाही असेल हे बंद झालं पाहिजे. हे ट्रस्ट जे काय आहे की हा हा
आणि आत त्यांनी वाईन तयार केलेलं आहे. ते वाईन ब्रेडमधनं वाईन तर ते देतो आणि स्वतः सुद्धा फुल नशेत आहे. पण याचा विषय काय, हा बघा, हे वाईन, हे असं वाईन म्हणणं आपल्या बायकांना देतो, बायकांना फसवतो आणि परत पैशाचे आमिष दाखवतो. तर हे आता सध्या हा महिला बी आलेली आहेत.
आणि आजूबाजूच्या ज्या महिला आहेत त्या पण आल्या तिथं सोबत. ज्या काही आजूबाजूच्या महिला आहेत त्यांच्या
ठरवण्याचं काम हे इथले पादरी इथले हे करत आहेत. हे जे आहेत हे फक्त पूर्ण पूर्ण हिंदुस्थानी लोक आहेत. हे फार ना फंडिंग त्यांना होतं, विदेशातून त्यांना फंडिंग होतं आणि फंडिंग झाल्यावर ते धर्मांतर कसं करायचं हे सर्व काही आपले इंग्रज गेले, पण इंग्रजांनी इथं काही आपले गद्दार लोकांना सोडून गेले आणि हे सगळं धर्मांतराचं काम करायला आम्ही धर्मांतर होऊन देणार नाही, उधळून 100% लोक.
जय श्रीराम, जय शिवराय. आज लिंबेवाडी भूषणनगर या भागात सुशिक्षित असा कॉलनी असून तिथे गोरगरीब काही दलित कुटुंब सर्व 18 पगडी जाताचे लोक तिथं समूहाने राहतात. आज आम्हाला लक्षात आलं तेव्हा आम्ही सुधीर भाऊ यांना संपर्क साधला. सुधीर भाऊ पण लगेच आले इथं. आम्हाला असं तिथं निदर्शनात आलं, छोटंसं त्यांनी रूम घेतलं आहे, त्या रूममध्ये काही 20-25 बायकांना घेऊन बसला होता. ॲक्शन आम्ही जेव्हा गेलो आतमध्ये तिथं आम्हाला अक्षरशः वाईन मिळालं. वाईन आणि वाईनमध्ये ब्रेड बुडवून त्यांना खाऊ घालतो. हे नशिली पदार्थ आहे, म्हणजे एक दारूपेक्षा हे एक नशिली पदार्थ आहे. आम्ही सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माविरोध नाही, पण आमच्या कोण धर्माविरोध गेलं आम्ही त्या लोकांच्या विरोधात आहे. आणि अशा जिहादी फादरींना योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे. हे हिंदूमध्ये धर्मांतर करून त्यांना एक सर्टिफिकेट द्यायचं आणि देवदेवता शैतान आहे असं म्हणायचं. अत्यक्ष लाजीरवाजी बाब वाक्य त्यांनी आमच्या हिंदू महिलाशी, हिंदू युवकांशी केला. दलिताला काही पैसे द्यायचं, हिंदूंना काही पैसे देऊन धर्मांतर करायला भाग पाडायचं. तो फादर नसून एक नशेली व्यक्ती आहे.
आम्ही असं गप बसणार नसून आता सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये आले, आम्ही त्याच्या विरोध निवेदन दिलंय कारवाई व्हावं म्हणून. जर आम्हाला जर योग्य समाधानकारक कारवाई नाही झाला, आम्ही कमिशनर साहेबांना जाऊन भेटणार आहे.